स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे. प्रभाग रचना करण्यासंदर्भात राज्य शासनाने आदेश दिलेत. अ, ब आणि क वर्गातील महापालिकांची प्रभाग रचना होणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या साठी आता शासनाच्या हालचालींना वेग आलेला आहे. प्रभाग रचना करण्यासंदर्भात राज्य शासनानं आदेश दिलेत. अ वर्ग म्हणजेच महानगरपालिका पुणे, नागपूर, ब वर्ग म्हणजे महानगरपालिका ठाणे, नाशिक आणि पिंपरी चिंचवड अशा प्रभाग रचना करण्यात येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे. प्रभाग रचना करण्यासंदर्भात राज्य शासनानं आदेश सुद्धा दिलेले आहेत. दरम्यान महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजतंय. मुंबईसह राज्यातील महापालिकांमध्ये 4 सदस्य प्रभाग पद्धतीनं होणार आहे. 2011च्या जनगणनेच्या आधारे प्रभाग रचना होणार आहे. दरम्यान महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. कशा प्रकारे तयारी करण्यात येते आपण पाहतोय. अ वर्ग महानगरपालिका पुणे, नागपूर वर्गवारी पाहतोय आपण महापालिकांची. ब वर्ग महानगरपालिका म्हणजे ठाणे, नाशिक आणि पिंपरी चिंचवड. क वर्ग महानगरपालिका म्हणजे नवी मुंबई, वसई विरार, कल्याण डोंबिवली आणि छत्रपती संभाजीनगर. दरम्यान महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. कशा प्रकारे महापालिका निवडणुकांची तयारी सुरू आहे आपण पाहतोय. मुंबईसह राज्यातील महानगरपालिकांमध्ये 4 सदस्य प्रभाग पद्धतीनं होणार आहे. 2011च्या जनगणनेच्या आधारेच प्रभाग रचना होणार असल्याची माहिती आहे. सरकारी आदेशानंतर पालिकेतर्फे प्रारूप प्रभाग रचना तयार होईल. प्रारूप प्रभाग रचनेच्या मान्यतेनंतर हरकती आणि सूचना मागवून सुनावणी होणार आहे. सुनावणीनंतर अंतिम प्रभाग रचना निवडणूक आयोगाकडे मान्यतेसाठी जाईल. मान्यतेनंतर अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध होईल.